पालघर तालुक्यातल्या माहीम परिसरात बाराशे एकर जमीनवर उभारल्या जाणाऱ्या टेक्स्टाईल पार्कच्या विरोधात आज पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर स्थानिकांनी धडक मोर्चा काढला असून या मोर्चादरम्यान एकनाथ शिंदे यांच्या आमदाराला स्थानिकांनी भाषणापासून रोखलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाषण सुरू असतानाच पालघर विधानसभेचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा हे देखील या ठिकाणी मोर्चाला समर्थन देण्यासाठी पोहोचले होते. मात्र त्यांना कोणत्याही परिस्थितीत स्टेजवरून भाषण करून देऊ नका अशी आक्रमक भूमिका स्थानिकांनी घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा यांना या मोर्चा ठिकाणाहून काढता पाय घ्यावा लागला.
घातलेले आहेत. वाढवण बंदर असो, बुलेट ट्रेन असो, सागरी महामार्ग असो, असे अनेक प्रकल्प आपल्यावर लादत आहेत आणि आपला जो समुद्र आणि आपला निसर्गरम्य परिसर आहे याचा ऱ्हास करण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे. वाढवण बंदराचं भूमिपूजन झालेलं आहे, इथे मोजणी चालू आहे. आपण सर्वांनी याचा विरोध करायला पाहिजे आणि केला पाहिजे. आपल्याला एकच सांगतो, आजपर्यंत आपण अनेक प्रकल्प असे घालून दिले आहेत. बीएसईएस असो, ओएनजीसी असो, सर्वांना आपण घालवलेलं आहे. ह्या प्रकल्पाला सुद्धा आपण घालवून देऊया. धन्यवाद.
आपा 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 सर्वपक्षीय आहे, बाळू सर्वपक्षीय आहे बाळू. मोर्चाला मोर्चाला गालबोट लावू नका. मी आमदार साहेब आहे, तुम्ही जरा सॉरी साहेब तुमच्या पण.
काय बोलायची गरज नाही. सर्वजण उठणार. आमदार बोलले तर सगळेजण उठणार.
हॅलो, जाऊ द्या नाही अहो, तेव्हा मोठ्या मनाच्या नाही बोलत बस पण नाही बोला, पण तुम्ही ते आपल्या पाठीचे आहे म्हणून ते इथे आले, ते आपल्या पाठीचे आहे म्हणून ते इथे आलेले. आता आपल्याला हा एक जिल्हा परिषदेमध्ये हे होतं. हे बाळू, आपला जिल्हा परिषदेमध्ये हा ठराव मांडायचा आहे. त्यासाठी जिल्हा परिषद गटनेते अं, जयंत दुबळा यांना दोन मिनिटं बोलायची परवानगी देतो.